नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिंच गुळाची चटणी आणि त्यासोबतच हिरवी चटणी पुदिनाची आहे आणि खूप दाटसर अशी होते. तुम्ही या दोन चटण्या कुठल्याही चाटसाठी वापरू शकता, शेवपुरीसाठी, भेळसाठी, पाणीपुरीसाठी. घरच्या घरी अगदी झटपट कमी वेळेत आणि खूप टेस्टी अशा ह्या दोन्हीही चटण्या होतात. आणि चिंच गुळाची चटणी तर वाव, म्हणजे अप्रतिम, कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम छान कशी करायची आणि हिरवी चटणी दाटसर कशी करायची ते बघूया. चला तर याची रेसिपी लगेचच बघूया. तर सर्वात आधी आपण बनवणार आहोत चिंच गुळाची चटणी. त्यासाठी मी इथे चिंच घेतलेली आहे, साधारण 3 ते 4 टेबलस्पून अशी चिंच घेतलेली आहे मी इथे. तुम्ही असा चिंचेचा एक गोळा असा एवढा घेतलात तरीही चालेल. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. पाणी जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं, वाफा येतील असं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर ते पाणी त्या बाउलमध्ये टाकायचं आणि ही चिंच या गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं भिजवून ठेवायची. तर 20 मिनिटे झालेली आहेत. 20 मिनिटे मी ही चिंच गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पाण्यासोबतच चिंच टाकून घ्यायची आणि हे आपल्याला छान असं बारीक करायचं आहे. तर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करते. पाणी जे आहे ते मी इथे थोडंसं जास्तच टाकलं आहे, कारण की नंतर ती चटणी जी आहे ती घट्ट होतेच, त्यामुळे मी साधारण एक अर्धा ग्लासाच्या वरती पाणी इथे वापरलेलं आहे. तर चला आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. छान असं बारीक करून घ्यायचं. तर आता इथे मी मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरमधून मस्त असं मिक्सर करून घ्यायचं आणि चिंचेचं पाणी तयार. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या कढईमध्ये आपण चिंचेची चटणी शिजवून घेणार आहोत तीच कढई घ्यायची आणि एक चाळणी घ्यायची. तर मी इथे ही चाळणी घेतलेली आहे आणि आता हे गाळून घ्यायचं, कारण की आपल्या चिंचेच्या चटणीमध्ये चिंचेचा चोथा यायला नाही पाहिजे, फक्त चिंचेचा जो गर आहे तो यायला पाहिजे. थोडंसं पाणी ॲड करून हे छान असं गाळून घ्यायचं, म्हणजे आपल्या इथे चिंचेचा गर मस्त असं चिंचेचं जे पाणी आहे ते छान असं गाळून निघतं आणि चिंचेचा चोथा वेगळा होतो. त्यानंतर छान असा चिंचेचा गर काढून घेतल्यानंतर मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि आता ह्या चिंचेच्या पाण्याला एकदा छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे चिंचेच्या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत गूळ. तर गूळ जो आहे तो मी इथे साधारण हाफ कपपेक्षा थोडासा जास्त गूळ असा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घेऊ शकता. जर का तुमची चिंच जी आहे ती जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण इथे वाढवायचं.
गूळ जो आहे तो साधारण थोडासा जास्त लागतो जेवढी आपण चिंच घेतो, कारण की नाहीतर चिंच खूप आंबट असल्यामुळे काय होतं की आपली चटणी खूपच आंबट होते. तर तुम्हाला जेवढी आंबट जेवढी गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. त्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत लाल तिखट. तर मी इथे 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे आणि त्यासोबतच चवीनुसार काळं मीठ घेतलेलं आहे, तर ते पण टाकून घेऊ. छान असं मिक्स करूया. सोबतच मी इथे घेतलेली आहे भाजलेल्या जिऱ्यांची पूड 1 टेबलस्पून. तर हे भाजलेल्या जिऱ्यांची पूड जी आहे ना ती चिंचेच्या चटणीमध्ये इतकं मस्त स्वाद आणते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपल्याला ही जी चटणी आहे ती आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. ती आपोआप छान अशी कन्सिस्टन्सीमध्ये येते आणि थोडीशी घट्ट अशी होते, थोडासा घट्टपणा येतो. थोडीशी उकळली की मग आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. ही चटणी व्हायला साधारण 8 ते 10 मिनिटं लागतातच. तर इथे तुम्ही बघू शकता चिंचेची चटणी मस्त अशी झालेली आहे तयार आणि उकळी पण येते आणि ती आपोआप अशी घट्ट होत जाते आणि त्यासोबतच जेव्हा ती थंड होते तेव्हा ती अजून थोडीशी घट्ट होते. त्यामुळे मी थोडीशी पातळच अशी केली होती स्टार्टिंगपासूनच. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड झाल्यावर बघूया. चला तर आता हिरवी चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे भरपूर पुदिनाची पानं घेतली आहेत, अद्रक घेतलेला आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, हिरवी गार अशी कोथिंबीर घ्यायची, त्यानंतर काळं मीठ घ्यायचं चवीनुसार आणि सोबतच लिंबू घेतलेला आहे हाफ आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या तिखट अशा घ्यायच्या, डाळे घ्यायचे हाफ कप एवढे असे. ह्याच्याने आपली चटणी खूप दाटसर अशी होते. तर चला आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अद्रक आणि लसूण टाकायला विसरू नका, याने आपल्या चटणीला खरंच खूप मस्त अशी चव येते. त्याचा जो टेस्ट आहे ती अलगच लेवलला जाते. आणि त्यासोबतच तिखट अशा मी इथे मिरच्या यूज केल्यात, तर तुम्हाला जर का कमी तिखट हवी असेल चटणी तर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या यूज केल्यात तरीही चालेल. सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर यामध्ये साधारण 1 ग्लासभर पाणी टाकायचं, कारण की आपण यामध्ये डाळे टाकलेले आहेत त्यामुळे ती चटणी दाटसर अशी होतेच. सो 1 ग्लासभर, छोटा ग्लासभर पाणी टाकलं तरीही चालेल. चला तर आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
तर मी इथे मिक्सरमधून छान मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे आपली हिरवी चटणी तयार आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तिची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता, अगदी दाटसर अशी आपली हिरवी चटणी झालेली आहे. तुम्हाला आता जर जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी टाकू शकता, अजून घट्ट हवी असेल तर पाणी थोडंसं कमी टाका. तर याच्याप्रमाणे तुम्ही जर का चटणी करून बघितलीत खूप टेस्टी अशी चटणी तयार होईल. चला तर आता ही पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर मी इथे दोन्ही चटण्या बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि खूप मस्त दिसत आहेत. ही इमलीची म्हणजे चिंच गुळाची चटणीसुद्धा खूप छान झालेली आहे आणि सोबतच ही पुदिनाची जी चटणी आहे हिरवी चटणी तीसुद्धा खूप छान झाली आहे. तर या चटण्या तुम्ही कुठल्याही चाटमध्ये यूज करू शकता, भेळमध्ये यूज करू शकता, त्यानंतर पाणीपुरी, शेवपुरी ह्या सगळ्यासाठी ह्या चटण्या तुम्ही यूज करू शकता आणि खूप झटपट अशा झाल्या तुम्ही बघितलंच. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, ह्या दोन्हीही चटण्या ट्राय करून बघा कशा होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि हो, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप मस्त अशी होते ही रेसिपी आणि कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही Dhanshris Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल लगेचच जावा, सबस्क्राईब करा, फ्री आहे. त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सगळ्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच अशा पोहोचतील. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.